हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? तर खूप दिवस झालं माझे व्हिडिओ आले नाही, अपलोड झाले नाही. कारण कसं आहे, व्हिडिओ तर बरेच काढले पण वेळच भेटत नव्हता. कारण तुम्हाला माहिती आहे जसं की माझं बाहेर पार्लर पण आहे आणि घरचं एक काम आणि पाहुणे रावळे, त्याच्यामध्ये सणसूद, रक्षाबंधन आणि त्यात पार्लरचंही काम, म्हणजे खूप असं लोड आल्यागत झालेला. आणि व्हिडिओ तर मी काढले पण मला ते एडिटिंग करा आणि मग ते टाका, त्यात खरं अजिबात वेळ भेटला नाही. आणि जे यूट्यूबर आहेत त्यांना माहीत आहे की किती बारीकीने एडिटिंग करावी लागते, प्रत्येक एक शॉट माहीतच येते, तर तो वेळ नाही भेटला. पण गाईज मी टाकत जाईन व्हिडिओ, पण मी असं सांगू शकत नाही की कंपल्सरी हा बाबा रोज येतील किंवा ह्याच टायमाला मी माझ्या ब्लॉग टाकत जाईन, तर तसं नाही होणार. पण जेव्हा पण मला जसा वेळ भेटेन एडिटिंग करून टाकायचा, मी व्हिडिओज काढलेले आहेत. आता माझा मध्यंतरी बर्थडे झाला तर बर्थडेचे पण माझ्या व्हिडिओ आहेत, रक्षाबंधनचे पण आहेत. सॉरी, रक्षाबंधनचे पण मी टाकणार आहे आता व्हिडिओ, थोडासा लेट ब्लॉग येतोय, पण सपोर्ट करा, समजून घ्या. कारण एक म्हणजे जे लेडीज आहेत, ज्या गृहिणी आहेत, ज्या बाहेरही काम करतात, घरातही करतात किंवा ज्या फक्त घरातही काम करतात, कामाचा लोड हा प्रचंड असतो. बाहेर काम करणारी असू दे लेडीज किंवा घरात असू दे, आणि जेव्हा ते दोन्ही पण काम करायचं असतं ना, आणि त्यात परत एक व्हिडिओ एडिटर आपण म्हणतो ना, आपल्यालाही एडिट करावं लागतं, आपल्यालाच करावं लागतं, तर ते वेळ म्हणजे भेटत नाही. तर थोडंसं समजून घ्या. तर मला याच्या पुढे जसा वेळ भेटन ब्लॉग येतील, पण जसा मला वेळ भेटन मी ब्लॉग नक्कीच टाकत जाईन. फक्त तुम्ही सपोर्ट करा, समजून घ्या की काही कारणांमुळे नाही टाकता आले. तर आता माझा बर्थडेचा हा पहिला ब्लॉग येईल आणि नेक्स्ट ब्लॉग आज किंवा मग उद्या जो रक्षाबंधन झालेला आहे, आम्ही कसा सेलिब्रेशन केला काय, तर तोही येणार. तर प्लीज सपोर्ट करा. आता ह्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल. बाय. तर इथं बघा दोघी माझ्या बहिणी इतक्या छान तयारीमध्ये लागलेल्या आहेत, लाइटिंग लावतायत, फुगे लावलेत. मी त्यांना म्हटलं अगं काय करायची एवढी गरज नाही, मी काय लहान आहे का, लहान बाळाला ठीक आहे. पण त्या म्हणतात नाही दीदी, आमचा बर्थडे असल्यावर तू किती काय काय सजावट करते, मग करू दे ना आम्हाला पण थोडीफार सजावट, तू गप बस, काही बोलू नको, माझं मी करते, तुझी तू जाऊन रेडी हो. म्हटलं ठीक आहे, आता एवढा हट्ट करतायत तर करू दे त्यांना काय करायचंय. पण दोघींनी काय शेवटपर्यंत ऐकलं नाही, शेवटी छानपैकी तयारी केली आणि मगच शांत बसले. आणि त्याच दिवशी नेमकं आमच्या इथे ब्रह्मकमळ आलेलं आणि मम्मी आलेली, तर मम्मीच्याच हातून पूजा केली. मम्मीला म्हटलं चल आज मम्मी तू तुझ्याच हाताने पूजा कर. आणि इथं माझा बर्थडे स्टार्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता मम्मी मला ओवाळत आहे. <laughs> खूप छान, म्हणजे आजचा तो दिवस इतका स्पेशल होता ना माझ्यासाठी की म्हटलं यार हा दिवस कधी संपला गेलाच नाही पाहिजे. का आपली मम्मी, आपल्या बहिणी, म्हणजे जे माझ्यापेक्षा म्हणजे माझ्या खूपच जवळचे आहे मेन माझ्या बहिणी माझ्या दोघी पण. आणि त्या दिवशी त्या होत्या माझ्या, नेहमी बर्थडेला नसतात त्या, जास्त करून नसतातच शक्यता, कारण त्या हॉस्टेलला असतात. पण ह्यावेळेस त्या आल्या होत्या आणि मी खूप मला आनंद झाला होता.
आणि हे बघा माझे मिस्टर, त्यांनी पण घेतली आता ओवाळायला मला. हो, ते म्हणतात नाही मी पण ओवाळणार, कारण तू माझ्या घरची लक्ष्मी. आणि ते दर बर्थडेला मला असं ओवाळतातच, खूप छान वाटतं. असं मी काय त्यांना फोर्स वगैरे करत नाही, ते त्यांच्या इच्छेने स्वखुशीने मला मला ओवाळतात. मला म्हणतात ठीक आहे ना, तेरे लिए नहीं तो किसके लिए. <laughs> आणि तर ते मस्ती करत होते, तर खूप मला हसायला येत होतं.
चल.
त्याच्यानंतर माझी बहीण आलेली आहे, येत आहे मला ओवाळायला.
बस.
तर ती क्लिप आहे ना, तुम्ही स्वतः ऐका.
केक भारी होता तो, मेल्ट झालाय.
तुम्ही इथनच घ्यायचा, केसनांमध्ये किती केक
काय काय मग चांगल्या ठिकाणावरनं आणलं ना. मग तो आता डिक्कीमध्ये ठेवला, मेल्ट झाला.
का असतंय.
म्हणजे आता तो घेऊन बराच वेळ झाला ना म्हणून.
तुला पण नाही तरी का तू काय अख्खा असं खातीस काय? तू पण नाही तर बाहेर ठेवूनच खातीस मेल्ट करून. मग एवढं काय?
ॲक्च्युली तो विषय काय झालेला, <laughs> केक त्यांनी खूप लांबून आणलेला, म्हणजे ते काही कामा थ्रू चंदननगरला गेलेले पुण्यामध्ये, तर त्यांनी तिकडनं आणला होता आणि तो मेल्ट झाला होता येईपर्यंत.
तिथं माझा चार्जर होता सकाळी.
मी त्यांना म्हटलं आपण राहतो तिकडनंच घ्यायचा ना, तो मेल्ट झालेला म्हणून आम्ही एवढं हसत
चार्जर मॅच नाही होत. चार्जर मॅच नाही होत माझा.
ताई जा.
होतो ना, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मला हसणं कंट्रोलच होत नव्हतं.
दाखवा माझा चार्जर.
आणि त्याच्यानंतर माझी बारकी बहीण आली, तिचं तर तुम्ही ऐका.
थांब ना. हसायचं नाही.
बघ कमी कर.
तडा तडा तडा.
त्याच्यात हे होतं ना ठेवलेलं मी.
ताईने बरोबर केलं.
हा मग जरा लांब धर असं.
मला येतं.
ते बघ ताई, मस्करी नाही चालली ती.
ठीक आहे बाय.
दिवाळी.
ते
आणि इथं खूप छान असा माझा बर्थडे स्टार्ट झालेला आहे. Happy birthday, happy birthday to you. इकडे
नाही नाही
इकडे ये ना, इकडे. Birthday, happy birthday, happy birthday to you. इकडे या, मलाच तिकडे.
पुढे जा.
खूपच खूपच छान असा माझा बर्थडे पार पडलेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण मी तर हा दिवस विसरूच शकत नाही कधी. खूप छान वाटलं आणि मी त्या दिवशी खूप हॅपी होते. त्यांनी पण मला गिफ्ट आणलं होतं आणि रोजही दिले होते, तर अफाट म्हणजे त्या दिवशीचा आनंद मी विसरूच शकत नाही. प्लीज आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. Thank you for watching.